साप आहेत बघायला, बघू शकता. हे दाखव रे, मला पण दाखव, किती मोठा साप होता, दाखव दाखव. काय आले दिदू, काय आले? आव आले आऊ. बघ त्याला माहिती आहे काही साप आले. आता सोनू काढतोय पाईप तिकडे आहे बघा समोरून. आज सजनाला नाही बनवलं, सोनू अवेलेबल होता म्हणून सोनूला बोलवलं. सोनू नागाचा, सोनू माग, सोनू नागाचा, सोनू पुढं, सोनू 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 सोनू, हा सोनू. बघू शकता आता सेफली आम्ही रेस्क्यू केलेला आहे. आता बरणीमध्ये भरून डायरेक्ट सोडणार आहोत. बघू शकता सोनू मस्तपैकी आपण जिथं नेहमी सोडतो ना सज्जनांना वगैरे.
मुश्किल आहे रे बरणी.
हॅलो गाईज, Anil salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तुषार संच्या घरातून आत्ताच मला जस्ट फोन आला होता, बोलतो त्यांच्या घराजवळ साप आलाय. कोणता साप आहे, कोणत्या जातीचं ते सुद्धा तुम्हाला दाखवतो आणि पकडायला कोण येणार ते तुम्हाला सांगतो. तर ती नुसती सारखी सारखी फोन करते. चला तर आपण जाऊ, दाखवतो तुम्हाला की कोणता साप आहे. कारण की तिथं कशी निश्वरी वगैरे जी पोरं सुवानी वगैरे खेळायला जातात, खूप सारे असतात पोरं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतं. तर बघू आता कोणाला बोलवलं. मी तर अजून कोणाला फोन लावला नाही सर्पमित्राला. आता जर त्यांनी कोणी त्यांच्या घरातलं कोण ओळखीचं असेल जर त्याला लावला असेल तर तुम्हाला सांगतो, त्याला खाली जातो आणि बघू. अजून पुन्हा एकदा उज्ज्वलाने फोन केला, बोलते पटकन ये, बोलते सोनू आलाय पकडायला, म्हणजे प्रशांतचा मित्र आहे सोनू, तो आलाय. चला पटापट जाऊ आणि मग तुम्हाला दाखवतो पुढे कोणता साप आहे तो. साप कोणता आहे तो तुम्हाला दाखवतो. म्हणजे कारण की तिथं कशी निश्वरी असते ना खेळत, मग जरा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि उंदरं पण त्यांच्या घराजवळ खूप आहेत. आता तुम्हाला दाखवतो, सोनू तर पोचलेला आहे, त्याच्या इकडे काम चालू आहे ना म्हणून प्रॉब्लेम झालेला आहे. मग काढतोय काढतो कुठं आहे, कोणत्या साईडला भाई. <laughs>
ए, खाली बघ, खाली खाली खाली, वरती ना खाली.
आवाज तर येतो भाई.
या मोठं जनावर.
कुठून आला?
इथं गेलो बघा, बसले बघा इथं.
ये इथं बसले बघ, ये इथं ये, या बाजूला बघ.
बघा इथं बसले इथं. ए इकडे बसले बोललं. त्या धोंडाच्या आड बघा, त्या धोंडाच्या आड. बॅटरी पण बॅटरी काळा काळा आहे बघा, काळा काळा
पाईप उचलायला लागतील.
पिवला कलर. इथं पाईप धरा, तिथं धरा पाईप.
हे बघा सर्पमित्र बघा कसा बघतोय.
इथेच आहे.
ये इथंच आहे, पकडा. चेक कर, चेक कर, पाईप चेक कर.
काठी नीट घे सगळी.
नाणी बघ कशी पाईप खाईप काढ, पाईप काढ. ते गोष्टीचा जाऊन दे आता, नाणीला बोलत नाही. सोनू बघतोय मस्त आहे की.
ठेवलं.
बघू कुठला कुठं
हो, कसला पकडला त्यांनी मंदिरावर.
मंदिरावर दुसरा होता ना, बघू पाईप काढू ना.
नाही.
दोन पाय काढ तिथे आला शिराचा इकडे दाखवा तुला.
काय आले तिथू, काय आले? आवाले आऊ. बघ तिला माहिती आहे काही साप आले. आता सोनू काढतोय पाईप तिकडे आहे बघा समोरून. आज सदनाला नाही बनवलं, सोनू अवेलेबल होता म्हणून सोनूला बोलवलं. तर सुजन काय बोलते मिसरी काय आहे? ऊ हाऊ हाऊ बघा ओढ बघा कशी करते, डेंजर करते. आणि पाईप बीप काढायचं सर्व प्रोसेस चालू झालेली आहे. आपण लांबच राहू. आणि सर्वजण आवाज करतात, हुसकवतात, हुसकून काय फायदा नाही. घराचं काम चालू आहे ना इकडे, म्हणून तो आता कोणत्या बिलात असेल सांगू शकत नाही. सर्वजणांचे आवड झाले पाईप उचलताना, कारण की कसा पाईपाच्या खालीच बसलाय ना तिथू, पाईपाच्या खाली बसलाय ना. हा बाबा यू यू मोठा आहे ना, मोठा आहे ना, अरे मोठा आहे ना, कसा टेंगो टेंगो <laughs> टेंगो टेंगो, खुश झाली खुश टेंगो टेंगो बोलल्यावर. बघा आता शोधतायत, दाखवतो तुम्हाला मी, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. गाईज बघू शकता, हे बघा दिसतं का समोर, या पाईपाच्या इथं आहे बघा. आता कोणता आहे तो आता काढल्यावर समजल. तो बघा दिसला का, दिसला किती मोठा आहे बघा. सोनू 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 ए सोनू ए शपथ डेंजर. ए सोनू सोनू पुढे जा, सोनू पुढे जा, तिथं तिथं सोनू. अरे शेपूट बघ ना बाजूच्या मध्ये नको जाऊ, यो यो बाजूला, यो बाजूला. सोनू तोंड पाईप पाईप काढ सोनू, सोनू पाईप काढ पहिला, पाईप काढ पहिला सोनू, सोनू सोनू पाईप काढ सोनू, थांब दोन्ही पाईप उचल. काहीच तर बघू शकता,
उचल उचल बाई उचल त्यांच्या बाई.
पाईप उचल, पाईप उचल, कारण की त्याचे हे होऊ शकतं. यो हे कर ना तू दांडूक. तर काहीच बघू शकता कसा व्यवस्थित पकडलेला आहे.
नाग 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 लांबट ठेव र, अंगापासून लांबट ठेव. ए बरणी द्या, हे लगेच सोडून येऊ आपण सोनू, लगेच सोडून येऊ आपण. बघू शकता आता सेफली आम्ही रेस्क्यू केलेला आहे. आता बरणीमध्ये भरून डायरेक्ट सोडणार आहोत. बघू शकता सोनू मस्तपैकी आपण जिथं नेहमी सोडतो ना सज्जनांना वगैरे.
मुश्किल आहे रे बरणी.
गोणीच दे, चल गोणी दे.
अरे ने असं स्कूटीवर टाकून.
ना ना दाखवू नाही शकत आपण.
हे गोणी को पकडतो.
काय सप्पा द्यायची आवड आहे डेंजर.
अरे जर तो काय करणार आहे हे रे.
थांब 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 थांब. त्यांनी टोन ना बसक्यानंच मारतं म्हणून तर वाट लागतं ना त्याची.
पहिले गुंडल थोडीशी गुंडल ना बाहेर आहे ना बाहेर आहे.
एक काम कर सोनू, त्याला फिरून फिरून जरा दमवतं का? हा
अरे नको डायरेक्ट पोचत ते.
आणि मध्ये टाकलेलं आहे. आता आपण जाऊ त्याला रेस्क्यू करायला सोडायला साठी. चला निघू आता डायरेक्ट पाण्याच्या टाकीवर. पोचलोय आम्ही टाकीवर पाण्याच्या आणि साप सोडायचा प्रयत्न करतोय, म्हणजे जागा शोधतोय जरा. इकडे कसं समोरच नाही सोडू शकत, आतमध्ये सोडायचा प्रयत्न चालू आहे. आणि फ्लॅश लावले बघा दोन्ही बाजूला. आणि सोनूने आता गोणीमध्ये भरला, कारण बरणीमध्ये भरायला भेटलाच नाही आम्हाला. आता मोकळ्या जागेवर सोडण्याचा प्रयत्न केलाय आम्ही, दाखवतो मला. आणि हा ब्लॉग तुम्हाला लेट बघायला भेटेल, जरा लांब घे, पुढे घे, समोरच नको सोडू, म्हणजे कसा परत तो रोडच्या दिशेने येईल आणि त्याचा काय अपघात होऊ शकतो. आता त्या दिवशी मी गेलो होतो ना नारिवलीला, म्हणजे गेलो तो तिथं झाला असा सीन, म्हणजे आधीच मेलेला होता तो, त्याच्यामुळे. सोड इथं, इथं खाली सोड, खाली खालच्या बाजूला सोड इथं. शकता गाईस, एकदम साप व्यवस्थित आम्ही सोडण्याचा प्रयत्न चालू आहे, कारण की या गोष्टी ना खूप रिस्की आहेत. आता याला कसं नॉलेज आहे, नेहमी पकडतो म्हणून तिथं नको पकडू, त्याचं तोंडच त्या बाजूला आहे सोनू. तो डायरेक्ट सोड ना तू. होय गाईस बघू शकता गेला खाली गेला, दिसत नाही. मोबाईल पकड, मोबाईल जरा.
चला व्यवस्थितरित्या सोडून झालेला आपला मस्तपैकी. आणि पूर्ण डोंगर आहे, डोंगर भागात सोडून दिले. सोनू बघतोय, खाली गेलाय ना तिकडे बिल वगैरे खूप आहेत. चला आपण जाऊ, निघू आता. आजचा ब्लॉग जरा बघा, तुम्हाला आवडला तर नक्की. आता निघाले घराच्या दिशेने. आणि सोनूने महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा पकडला होता आमच्याच गावात. आता दुसरा पण हा तुषारच्या घराजवळ. चला आता घरी जाऊन तुम्हाला भेटतो. ताप व्यवस्थित सोडून आलो मस्तपैकी. आता पुन्हा तुषारची मजा घ्यायला चाललोय. घरी गेलो होतो, घरून लगेच आलो, तुषारची मजा घेतो. आता तुषार रिक्षावरून आले, त्याला फोटो दाखवत होते सर्वजण घरातले. मी असं दाखवलं त्याला का मला माहीतच नाही का साप पकडले म्हणून. बघू तुषारची काय रिॲक्शन होते, मी तुम्हाला दाखवतो मी. चला या. सोनूने हात धुतले आणि इथं साप ठेवलाय आणि सर्व मंडळी जमले बघा. हे बघा साप आहेत बघायला, बघू शकता. हे दाखव रे मला पण दाखव, किती मोठा साप होता, दाखव दाखव.
वाव वाव.
डेंजर पकडतो सोनू साप.
मामा आले मामा.
पोचलोय आता तुषारच्या घरामध्ये, दाखवतो तुम्हाला. तुषार भाईला काही फरक ना पडत कुठल्या गोष्टीचा. भाई नुसता आली कमाने कोला काय ना दिदू. आता दिदू उघडी आहे म्हणून ना दाखवत. तुला कसा वाटला साप?
मी नव्हतो ना, मला कसा वाटलं आता?
फोटो बघलास ना तुम्ही?
फोटो बघून तर भारी वाटला.
कुठली वाव होती? वाव मोठी वाव होती, मोठी वाव. नागोबाचा नागोबा.
नसतो मला ये.
<laughs> ना काय होता तो? भाव होता, भाव भाव नव्हता, शाप होता, शाप. नाग असा बा, असा कसा होता तो? असा ना, असा होता ना, असा. दुदू, हे दिदू काय होता? साप होता ना, साप. चला तर गाईज निघालो घरी. मस्त असं साप सोडून झालेला आहे, कोणतंही दुखापत न होता. म्हणजे थोडासा त्याला जेव्हा याच्याने हे केलं ना तेव्हा थोडासा म्हणजे लागला असेल त्याला वाटतं बिलामध्ये घुसताना, पण त्याला व्यवस्थित सोडलेला. आता जाऊ पण घरी, मग तुम्हाला दाखवतो पुढे काय करत होते. काही आज पण गोट्या खेळताना घरी जायच्या आधी तुम्हाला गोट्यांचा डाव दाखवतो. पोपट खेळताना आज पण पोपट पोपटच ना र. कसा डाव, डाव कसा डेंजर आल्या कर. हो भाई, कोण कोण डाव उडतो बघू आपण. Reverse reverse
माझे पण आले बघ तिथं.
reverse shot. तू नाही गेलं आज, काय बोलशील?
आता गोट्टा.
परीक्षा चालू आहे का? कधी?
आता 20 तारीखला ओरल, 1 तारीखला return test.
Return test.
हां, रिटर्न एक्झाम.
मग सुट्ट्या कधी? मेला
पेपर झाल्यावर
मेलाच ना,
मग आपण मजा करायची.
मग मजा करू.
मग कोण रोखतं आपल्याला?
फ्रेश वगैरे झालो, गोट्या खेळून मस्त अशा गोट्या खूप दिवसांनी खेळलो, म्हणजे खूप दिवसांनी म्हणजे त्या दिवशी खेळलो मी, पण जरा बरं वाटतं खेळल्यावर. खूप जण म्हणजे आम्ही जेवढ्या आजूबाजूची पोरं होती ना मोठी मोठी, ते केलं होतं, पण मी व्हिडिओ शूट नाही केला. आता डायरेक्ट जातो जेवायला, जेवून येऊन मग तुम्हाला पुन्हा भेटतो. चल तर गाईज, मस्त जेवण करून झाले. आता एकटाच चालतो खाली, रस्त्यावर पण नाही, खालीच चालतो. आणि हरेश त्यांच्या बाबाचा बड्डे होता, मी विश करायचा विसरलो. तर बाबा वाढदिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता चालून घेतो पहिला आणि मग तुम्हाला भेटतो पुन्हा. आणि साप किती मोठा होता तुम्ही बघितलाच असाल, आणि डेंजर साप होता. आता सुहानी सुद्धा आले बघा मागून माझ्या. तर एकदम सेफली आम्ही सोडून दिला, कोणता म्हणजे त्याला त्रासच नाही दिला, फक्त एवढाच का तो ॲग्रेसिव्ह झाला होता थोडा, कारण पकडला ना आणि पब्लिक एवढी होती, घाबरला तो. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.